राम हा या देशामधल्या सगळ्याच जनतेच्या प्रेमाचा विषय आहे, धर्मातीत प्रेमाचा विषय आहे. गेली दोन हजार वर्षे या देशामध्ये सगळ्या कला रामायण आणि महाभारताशी संबंधित राहिलेल्या आहेत. ते नृत्यकला असेल, नाट्यकला असेल, रामलीला असतील गावोगाव चालणाऱ्या. या देशामध्ये या रामलीलांमध्ये काम करणारी माणसं मुस्लिम असतात, ख्रिश्चन असतात, अनेकदा सीतेचं पात्र करणारा मुलगा मुलगा मुस्लिम असतो. हे चित्र तुम्हाला महाराष्ट्रभरच नव्हे पूर्ण देशभर पाहायला मिळेल. राम प्रभू रामचंद्र म्हणणारे लोक आहे आणि रामाला आदर्श पुरुष मानणारे लोक या देशामध्ये आहे. राम सगळ्यांच्या प्रेमाचा विषय, माझ्याही प्रेमाचा विषय. मी रामकथा अतिशय रसभरीत होऊन लोकांना सांगत असे. जे जे लोक रामावर प्रेम करतात ते ते लोक मोदींवर प्रेम करतात, हे डोक्यातनं काढून टाका. तुमचा माझा राम वेगळा आहे. गावात गेल्यानंतर एक माणूस, तुम्हाला मला न ओळखणारा माणूस गावातला राम राम पाहुणा म्हणतो. राम राम पाहुणं म्हणत असताना त्याच्या चेहऱ्यावर स्मित असतं, हास्य असतं, वेलकमिंग ॲटिट्यूड असतो. पाहुणं तुम्ही आमच्या गावात आला, तुमचं स्वागत आहे, हा त्याचा अर्थ असतो त्या रामरामचा. हा रामराम या देशाचा रामराम आहे. दोन हजार वर्ष या संस्कृतीमध्ये तो रुळलेला राम आहे. यांचा राम जय श्रीराम बोलो नाही तो हा आमचा राम नाही. रामाच्या नावावर धमकी देऊन आणि मुडदे पाडणं हा आमचा राम नाही. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका, रामाच्या नावावर काही सगळी जनता यांना वोट देणार नाही आहे. जेवढी मॅक्झिमम जनता यांना वोट देणारी होती ती देईल, त्यामध्ये कदाचित फरक नाही पडणार. यांनी रामाचा वापर काय पहिल्यांदा केलेला आहे काय? इतके वर्ष करतातच आहेत की. वरून दोन हजार एकोणीस साली काय झालं होतं? एवढं मोठं सैनिकांचं बलिदान झालं, बालाकोटचा एअर स्ट्राईक झाला, देशप्रेमाची भावना जगभर गाजली, म्हणजे भारतभर गाजली, ती लोकांपर्यंत पोहोचली, लोक भारून गेले देशप्रेमाने आणि मोदींना मतं दिली. रामाच्या प्रेमामुळं आणि देशप्रेमामुळं एवढी भरभरून लोकांनी मतं दिली आणि म्हणून मोदीजी एवढे सीट्स घेऊन निवडून आलेत. पण टोटल मतं किती येईल मोदींना? या देशामध्ये ज्या जनतेनं मतदान केलं त्यापैकी thirty seven point seven percent फक्त मतं मोदींना मिळाली. याचा अर्थ sixty two point three percent मतं मोदींना मिळालेली नाहीत.
ती विरोधातली मतं आहेत, त्यातले काही सोडून देऊ आपण. नितीश कुमार पळून गेलेत, काही लोकांची ईडीच्या धाकापुढे हिंमत नाही म्हणून तळ्यात मळ्यात आहेत, ते इकडे जातील की तिकडे जातील सांगता येत नाही. असे दहा टक्के सोडले, पाच ते सात टक्के जातात ती मतं, तरी चौपन्न टक्के पंचावन्न टक्के मतं आज जी इंडिया आघाडी आहे त्यांच्याकडे आहे. बरं, हे रामाचं नाव घेऊन स्वतःला परमभक्त म्हणवतात रामाचे, खरंच आहेत का परमभक्त रामाचे? राम कशासाठी प्रसिद्ध होते? सत्यवचनी राम. गांधींना ते म्हणण्याचा अधिकार होता. ते म्हणायचे मला रामाचं राज्य आणायचं आहे. त्यांना शोभत होतं ते. त्यांच्या रामाच्या राज्यात अस्पृश्यतेला जागा नव्हती, शंभुकाचा वध पॉसिबल नव्हता. ठीक आहे, भाबडे विचार असतील त्यांचे, पण किमान प्रामाणिक तर होते. आमचे मोदींचं रामराज्य काय आहे? मोदींचं सत्यवचन, ते म्हणाले होते की मी जगभरचा ब्लॅक मनी परत आणेन, सगळ्या बँकांमध्ये जगामध्ये अडकून असलेला मनी परत आणेन, आणि तो मी परत आणला तर प्रत्येक या देशामधल्या नागरिकाच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये मिळतील. मिळाले का? नाही. कारण मोदी म्हणजे सत्यवचनी नाही. बोलो बार बार बोलो, बार बार बोलो, झूठ बोलो, बार बार झूठ बोलो वाले आहे. दुसरं त्यांनी म्हटलं होतं की किसानचे सगळे जे स्वामीनाथन कायदा आहे, स्वामीनाथन जे नियम जे आहे, अभिवचन म्हणूया आपण, स्वामीनाथन आयोगाने सुचवलं होतं उत्पादन मूल्यानुसार शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किंमत द्यायची. त्यामध्ये म्हणाले शे उत्पादन मूल्य अधिक पन्नास टक्के, दीडपट भाव आम्ही देऊ. आज स्थिती अशी आहे मित्रांनो, उत्पादन मूल्याच्या कितीतरी खाली भाव मिळतोय आणि शेतकरी आत्महत्या करतायत, जगणं असह्य झालेलं आहे. वरून म्हणतात हे यांचेच शहा म्हणालेत, ओ क्या था जुमला था, चुनाव का जुमला था. हे सत्यवचनी रामाचं नाव घेऊन आपल्याला सांगणार आणि रामाच्या नावावर वोट मागणार. हे म्हणाले होते इस देश के युवक को हर साल में दो कितने दो करोड रोजगार दूंगा, म्हणजे अठरा कोटी रोजगार देणार होते हे. आज या देशामध्ये पंचवीस कोटी लोक बेकार झालेले आहेत. मित्रांनो, यांची वचनं म्हणजे बोलो बार बार बोलो, बार बार झूठ बोलो आहेत, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे.